तर hello guys, back to my YouTube channel. तर आम्ही बसलोय शेडनेटच्या कडेला, नवनाथ आणि आम्ही दोघं. तर इकडं मिरची आहे, तर पाहू शकता तुम्ही, खतरनाक आहे. इकडून दिंडी पण चाललेले, आवाज पाहू शकता ना आवाज. छान अशी दिंडी चाललेली आहे त्र्यंबकेश्वरला. काही विषय नाही गाईज, एवढ्या मेहनतीने गाणे म्हणताय, त्यांच्यासाठी सपोर्ट करा तुमच्या भावाला. तू दोन शब्द बोल. तर तो नाही बोलू शकत, कारण त्याला बोलता नाही येत. हॅलो हॅलो करू, कारण त्याला बोलता येतं पण तो नाटकं करतो, काही मुका वगैरे नाही. कारण आताच आम्ही बोललोय, पण तो आता व्हिडिओ चालू असल्यामुळं काही बोलत नाही, कारण त्याला व्हायरल व्हायचं नाही ना, त्याच्यामुळं. त्याचे भरपूर असे मित्र मैत्रिणी बघतात ना, त्याच्यामुळं. खतरनाक. बरोबर ना? हां, तो हा म्हणतोय, तुम्ही पाहू शकता, तो हा म्हणतोय. कसं काय वाटतंय तुला? तुझे मित्रा मैत्रिणी बघितल्या व्हिडिओ, कसं काय वाटत तुला? काहीच नाही वाटणार त्याला, काहीच वाटणार नाही. तुम्ही <laughs> बघू शकता, काहीच नाही वाटणार ना त्याला, काहीच फिकीर नाही, म्हणजे असतेच मन नाही. भूक लागली? हा, त्याला भूक पण नाही लागत, कारण तो जाऊ दे आता, काही कॅमेऱ्यात बोलणे काही <laughs> उपयोग नाही. बरोबर आहे की नाही? हा ए, बरोबर ना? तर गाईस, आम्ही आता संगमनेरला. तर इकडं करे घाट आहे, म्हणजे याच्यातून काही दिसणार नाही, पण इथं थोडं झूम करून दाखवत आहे डोंगर. तर इकडं डोंगर आहे, तर इथून दिंडी चाललेली आहे, पण आम्ही आतमध्ये आहे, काही दिसणार नाही, कारण पूर्ण पॅक आहे. तुम्ही पाहू शकता, शेडनेट म्हणल्यावर इथून जायचं म्हणल्यावर पार तिकडं लांब जावं लागेल. तेव्हा आम्ही इकडं बाहेर जाऊ, काही विषय नाही. अजून काय बोलणार? हा, बोल ना एक शब्द काही. बरं, कशी काय माती, कशी काय मातीची तपासणी चालू आहे. बुरकी माती आहे, बुरकी माती. इकडं पण एक चंदा आहे, तिने आताच आम्हाला म्हणजे फवारायचं आहे आम्हाला ना, त्याच्यामुळे ते नळे आणलेले आहे वाडीत. काही विषय नाही. चेक करायचं काम चालू आहे माती, तुम्ही पाहू शकता. ते मातीची नाही का परीक्षा का काय म्हणतात ते घेते, तशी विषय नवनाथचा. JCB म्हणजे तो लहानपणचा खेळ खेळू राहिलाय JCB म्हणून. लहान असल्यावर नाही का असं ते हाताने उकरतात काही, काय रे, ही विहिरी बिहिरी काय असं करतात. तर तिकडे चिखल आहे, पाहू शकता तुम्ही. तिकडे जाय ना खेळायला, नको. तर काही विषय नाही guys. आपला ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.